नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज फार्मवर आला, कोंबड्या सोडला, त्यांना दाना पाणी टाकला आणि त्यांना पाण्याची सोय केला, भांडे स्वच्छ करून पाणी दिला, भांडे वगैरे स्वच्छ धुवून आम्ही त्यांना पाणी दिला. आणि काय काय पक्षी स्वच्छ पाणी पित नाही, त्यांना म्हणजे सवय लागायची आहे. पहिल्यांदा ते गावामध्ये राहत होते म्हणून त्यांना आम्ही अशा भांड्यामध्ये पाणी देत असतो. आता या भांड्यामध्ये कसं आहे, ते उभे होऊन पाणी पित असतात म्हणून तो पाणी थोडा खराब झालेला दिसते, पण बदलवलेला आजचाच आहे. आणि आपण काल काल आपण म्हणजे ह्या सेटमध्ये आपण भुसा टाकला आहे. बघा, पहिल्यांदा म्हणजे त्यांच्या जी विष्ठा होती ती जास्त झाली होती म्हणून आम्ही भुसा चेंज केला. आता भुसा आम्ही पहिल्यांदा आपण असंच भुसा आणला होता, आता आपण चेंज करून मागितला भुसा. चेंज म्हणजे कसं, पहिले थोडा ठोकळ राहत होता, आता आपण याला असं बारीक करून मागितला आहे, बारीकवाला घेतला आहे. हे आमच्या इकडे म्हणजे पहिल्या वेळेस सस्त्या भावामध्ये देत होते आपल्याला. एक कट्टा राहत होता तो आपल्याला म्हणजे पन्नास रुपये पडत होता, आता तो आपल्याला दोन शंभर रुपये पडत आहे. हे बघा कट्टे, हा जो वरचा कट्टा आहे तो पहिल्यांदा आपल्याला वीस रुपयाला मिळत होता, खालच्या पण वीस रुपयाला मिळत होता. मग पन्नास झालं, आता शंभर रुपये कट्टा घेतला. म्हणून आम्ही आता यावेळेस थोडा आपण कमी टाकलेला आहे. आपण दर एक महिन्याला चेंज करत होतो, आता आपण पंधरा दिवसाला चेंज करणार. आणि हे बघू शकता आपला पक्षी, हे असे पक्षी आपले फिरत असतात. आता तिथे एक कोंबडी आहे, बाहेर निघली होती, तर त्या बाहेरच्या कोंबडीसाठी म्हणून ते कोंबडे धावून राहिले आहेत. बघू शकता कसा धावत आहे. तर तर बघू शकता आपण त्यांना आपण आता दाना देत आहोत. बघा आपले संपूर्ण पक्षी बाहेर येतात. आणि एका कोंबडीने आपले पिल्ले काढले होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तर आपल्या इकडे आपल्या म्हणजे सेटवर एक घार नावाचा पक्षी आणि सिकरा नावाचा पक्षी तो छोट्या छोट्या पिल्लांना घेऊन जात होता. म्हणून आम्ही असं एक ही हिला आपण मुर्गा जाळी म्हणतो, ती मुर्गा जाळी लावून आपण त्यांना असं एक म्हणते राहण्यास राहण्यायोग्य अशी जागा बनवली आणि त्या पक्ष्यांना ठेवले आहेत. आपण त्यांना एक महिन्याच्या होईपर्यंत आपण त्यांना इथंच ठेवणार आहोत. ते मग थोडे मोठे झाले की आपण त्यांना बाहेर सोडून. तर बघू शकता हा एक पक्षी बघा तुम्ही, हा मोठा झाल्यानंतर आपण सोडला. त्या पक्ष्याची आई म्हणजे ही बघा, ही त्या पक्ष्याची आई आहे आणि तिचे ते डब्बल पिल्ले दिला होता. हे दोन दोनच पिल्ले राहिले त्यांच्यामध्ये. त्याचं कारण असं म्हणजे की मी ते घार नावाचा एक पक्षी होता, त्यांना घेऊन गेले आहेत. आणि आता एक पक्षी आहे आपल्याजवळ, त्याने अंडे देण्यास सुरुवात केला. तुम्ही बघू शकता, एका पक्षाने एक अंड दिलं, इथं नाही आहेत. इथं बघू शकता सहा अंडे आहेत आणि इथं नाही आहेत. आपण हा असा एक जुगाड बनवला होता आणि या जुगाडामध्येच अंडे देत असतात. राहण्यासाठी आपण असे सलाखीचे बनवले होते, त्यांना चढण्यासाठी, हे राहण्यासाठी. आणि हा एक की बाबा कोणता जे पक्षी भिंती भीती वाटत असेल तो इथं पक्षी बसू शकतो म्हणून. आता हा एक पक्षी, यानं पण पिल्ले काढलं होता, त्याच्यामध्ये पण तीन पिल्ले राहिले आहेत. त्याचं कारण म्हणजे असं की बाबा घार नावाचा पक्षी आपल्याला त्रास देत होता. तुम्ही बघू शकता कंपाऊंड तर तुम्ही बघितलंच आहे आपलं. तर आपण हा डेली ब्लॉग म्हणून आपण तयार केलेला आहे. तुम्हाला जरी डेलीचे अपडेट पाहिजे असेल शॉर्टमध्ये तर तसा तुम्ही डेली ब्लॉग म्हणून कमेंटमध्ये कळवा. आपल्याला दहा कमेंट तरी पाहिजेत की बाबा डेली ब्लॉग बनवा म्हणून. आपण डेली ब्लॉग सकाळपासून सायंकाळपर्यंत काय केलं ते आपण एका ब्लॉगमध्ये देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो.